श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे PunyVachan या आपल्या आवडत्या चॅनलवर, जिथे आपण आरोग्य, अध्यात्म आणि जीवनशैली यांचे रहस्य उलगडतो. आज आपण बोलणार आहोत अशा एका गोष्टीबद्दल जी आपल्या घरात रोज असते, पण त्याचे मूल्य आपण अनेकदा विसरतो. ती एकमेव गोष्ट म्हणजे पाणी. हो, हेच पाणी जे जीवनाचे मूळ तत्व आहे. आपण पाणी का प्यायला हवे, उन्हाळ्यात किती पाणी प्यायला हवे, शरीरात किती पाणी असते आणि पाणी पिऊन कोणते आजार टाळता येतात, या सगळ्यांचे उत्तर आपण जाणून घेणार आहोत एक एक करून. चला तर मग सुरुवात करूया. एक, पाण्याचं शरीरासाठी महत्त्व. आपण जन्म घेतो तेव्हा आपल्या शरीरात जवळपास ऐंशी टक्के पाणी असतं. जसजसे वय वाढते, अनुभव वाढतात, पाण्याचे प्रमाण मात्र घटते. एका प्रौढ व्यक्तीच्या शरीरात सुमारे साठ टक्के पाणी असतं. मेंदू, हृदय, फुफ्फुसे, यकृत, मूत्रपिंड, रक्त, स्नायू, हाडे, त्वचा या प्रत्येक घटकांना पाण्याची आवश्यकता असते. म्हणून जेव्हा शरीराला पाणी कमी मिळतं तेव्हा आपण जास्त थकतो. सारखी चिडचिड करणे, डोकं दुखणे, कोणत्याही कामात लक्ष न लागणे अशी लक्षणे दिसतात. म्हणून पाणी पिणे खूप महत्त्वाचे आहे. दोन, उन्हाळ्यात जास्तीत जास्त पाणी का प्यावे? उन्हाळ्यात आपल्या शरीरातून दररोज दोन ते तीन लिटर पाणी घामाच्या स्वरूपात, श्वास घेणे आणि लघवीतून निघून जाते. हे पाणी वेळेवर भरून न घेतल्यास काय होईल? तीन, योग्य प्रमाणात पाणी पिल्याने कोणते आजार टाळता येतात? बद्धकोष्ठता. पाणी पचनक्रिया सुरळीत करते. जर तुमचे पोट साफ होत नसेल तर दिवसातून साडेतीन लिटर पाणी प्यायला हवे. मूत्रपिंडात खवखव होणे. पाणी कमी पिलं तर शरीरात टॉक्सिन साठतात, जे मूत्रपिंडावर तणाव आणतात. पाणी पुरेसे पिल्याने दगड तयारच होत नाही. त्वचा रोग. पाणी त्वचेला अतिरिक्त ओलावा देते. चेहऱ्यावरील डाग, पुरळ आणि सुरकुत्या कमी होतात. मधुमेह व रक्तदबाव. पाणी शरीरातील इन्सुलिन रेसिस्टन्स कमी करतात, तसेच रक्तदबाव नियंत्रणात ठेवतो. पाणी पचनक्रिया सुरळीत करते. जेव्हा भूक लागते तेव्हा आधी एक ग्लास पाणी प्यावे. अनेकदा आपल्याला भूक नसते, पण तहान लागलेली असते. चार, आपल्या शरीरात किती प्रमाणात पाणी आहे हे कसे समजून जावे? स्वतःचे निरीक्षण करा. स्वतःचे निरीक्षण करा. तुमच्या मूत्राचा रंग जर फिकट पिवळसर असेल तर पाणी पुरेसे आहे. जर गडद पिवळा किंवा तांबूस असेल तर पाणी कमी आहे. पोट सुकणे, डोक्यात कोरडेपणा, त्वचा कडक होणे ही सर्व लक्षणं डिहायड्रेशनची आहे. उदाहरणार्थ, तळ हातावर एक मिनिट प्रेस करून सोडले तर त्वचा लगेच नॉर्मल झाली पाहिजे. उशीर लागतोय तर पाणी कमी आहे. पाच, पाणी कसे प्यावे? पाणी नेहमी हळूहळू शांत बसून प्यावे. पटपट पाणी पिऊ नये. गरम पाणी, विशेषतः सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी हे शरीराच्या रक्तप्रवाहाला चालना देणारे असते आणि पोटाचा घेराही कमी करण्यास मदत करते. तांब्याच्या भांड्यातील पाणी. रात्री तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी सकाळी पिणे हे शरीर शुद्धीकरण करणारे असते. जेवणाच्या वेळेस अतिशय थोडे थोडे पाणी प्यावे.
जेवणाच्या तीस मिनिटं आधी किंवा नंतर भरपूर पाणी प्यावे. सहा. पाणीशी जोडलेली आध्यात्मिक दृष्टी. पाणी हे पंचमहाभूतांपैकी एक आहे. आपल्या आध्यात्मिक ऊर्जेशी संबंध आहे. गंगाजल, तीर्थ, अभिषेक हे सर्व पाण्याचे पवित्र रूप आहे. तसेच ध्यान, जप करताना पाणी जवळ ठेवले तर त्याचे कंपन वाढते. म्हणजे आपण दररोज पाणी पितो, पण थोडासा संकल्प करत पाणी केले तर तेच पाणी औषध बनते. हे पाणी माझ्या शरीराचे शुद्धीकरण करो, माझ्या विचारांमध्ये शांती आणो, असा भाव ठेवून पाणी प्या, नक्कीच फरक जाणवेल. सात. नियमित पाणी पिण्याचे फायदे. नियमित पाणी पिल्याने आपल्या शरीरातील ऊर्जा वाढते, त्वचा उजळते, मेंदू अधिक कार्यक्षम बनतो, चांगली झोप लागते, मानसिक शांतता मिळते, चयापचय सुधारतो, हाडे मजबूत राहतात, मूळ पेशी कार्यक्षम होतात. आठ. विशेष सूचना. प्लॅस्टिकच्या बाटलीचे थंड पाणी पिणे टाळा. त्याऐवजी काचाच्या बाटलीचा उपयोग करा किंवा आता बाजारात तांब्याच्या बाटल्याही उपलब्ध आहेत, त्यांचाही उपयोग करू शकता. अति पाणी पिणे देखील ही घातक ठरू शकते. शरीराच्या गरजेनुसार पाणी प्या. लहान मुलांना आणि वयोवृद्धांना वेळेच्या वेळी पाणी द्या. उन्हात काम करणाऱ्या लोकांनी तीस तीस मिनिटांनी पाणी प्यावे. मित्रांनो, पाणी हे जीवन आहे. आपलं शरीर, मन आणि आत्मा या तिघांनाही जलाची गरज असते. पाण्याला फक्त तहान भागवणारी गोष्ट म्हणून बघू नका, तर ती एक ऊर्जा आहे, एक शक्ती आहे. तुम्ही आजपासून पाणी जास्त प्रमाणात, योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने पिण्याचा संकल्प. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही दिवसभरात किती पाणी पिता आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. PunyVachan, आरोग्य आणि आत्मज्ञानाचा संगम.